नमस्कार मित्रांनो, भगवद्गीतेच्या या आध्यात्मिक प्रवासात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपण पहिला श्लोक समजून घेतला, जिथून कुरुक्षेत्राच्या या महायुद्धाची मानसिक आणि आध्यात्मिक सुरुवात झाली. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी जरूर बघा, कारण आजच्या श्लोकाची खोली त्या पहिल्या श्लोकाशी थेट जोडलेली आहे. आज आपण ऐकणार आहोत पहिल्या अध्यायातील दुसरा श्लोक, जो महाभारतातील पहिला मनाचा संघर्ष उघड करतो. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानिकः व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. संजय म्हणतो, जेव्हा दुर्योधनाने पांडवांची सेना पाहिली, तो दृश्य फक्त एक व्यवस्था किंवा उभी केलेली युद्धरचना नव्हती. ते एक संकल्पाचं रूप होतं. धर्मासाठी एकत्र उभ्या राहिलेल्या आत्म्यांचं दर्शन होतं. अहंकाराने भरलेला दुर्योधन पहिल्यांदाच पांडवांच्या त्या एकत्वाकडे पाहून डगमगला होता. शूरवीरांचा राजा असणाऱ्या दुर्योधनाच्या मनात भयाचं एक क्षणभंगूर सावट उमटलं. नेहमी स्वतःला अजिंक्य समजणारा दुर्योधन त्या क्षणी स्वतःच्या आतल्या आवाजाला ऐकतो, काहीतरी चुकतंय, हे युद्ध इतकं सोपं नसेल. आणि जिथं मन हादरतं तिथं माणूस आधार शोधतो. राजा असतानाही दुर्योधन सरळ आपल्या आचार्य द्रोणांकडे जातो. जसं एखादं मूल भीतीने आपल्या गुरु पालकांना सांगतं, माझ्याशी राहा, माझ्यासोबत राहा, मला एकटं पडू देऊ नका. तसंच काहीतरी दुर्योधनाच्या मनात चालू आहे. आतून तो एकटाच आहे आणि त्या एकटेपणाची जाणीव त्याला कधीच होऊ देऊ नये म्हणून अहंकाराचा मुखवटा बाहेरून घट्ट बांधून ठेवतो. हा श्लोक आपल्याला सांगतो, अहंकाराच्या पर्वतावर उभा असलेला मनुष्य युद्धाच्या वाऱ्याने हलायला लागला की त्याला स्वतःच्या आतलं सत्य दिसू लागतं. दुर्योधनाच्या मनातली भीती, असुरक्षितता आणि अहंकाराचा तणाव याचं पहिलं दर्शन या श्लोकात होतं. युद्ध अजून सुरूही झालेलं नाही, पण पहिला संघर्ष आधीच सुरू झालाय. ते म्हणजे दुर्योधनाच्या मनात त्याच्या अहंकाराशी. या श्लोकातून आपण शिकतो, धर्मासाठी उभा राहणारा माणूस कधीच एकटा नसतो, पण अहंकारासाठी उभा राहणारा माणूस कधीच सोबत नसतो. हीच जाणीव दुर्योधनाला त्या पहिल्या भेटीत होती आणि कुरुक्षेत्राचं महायुद्ध सुरू होण्याआधीच त्याच्या मनातला पराभव सुरू होतो. जर आजचा श्लोक आणि त्याचा अर्थ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हा प्रवास पुढे ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या श्लोकात काय घडतं ते बघूया, जिथं दुर्योधनाचं अस्वस्थ मन आणखी उघड होतं. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.